C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा येथील सौ पल्लवी जयेश बडगुजर यांची एमपीएससी परीक्षेत उत्तीर्ण होऊन न्यायाधीशपदी निवड. मनासी जिद्द चिकाटीच्या जोरावर यश प्राप्त होते. सौ पल्लवी बडगुजर. येथील बडगुजर गल्लीतील सौ पल्लवी जयेश बडगुजर हिने एमपीएससी सासऱ्याकडे राहत असताना परीक्षा कसून अभ्यास केला. तदनंतर तिने एमपीएससी परीक्षा दिली. त्यात अठ्ठावीसावी रँक तिचा नंबर आला आणि तिला कनिष्ठ स्तरावर न्यायाधीश म्हणून निवड झाली. त्यामुळे परिसरात अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. समाजातील अनेक घटकांनी अभिनंदन केले आहे. त्यात बडगुजर समाजातील मा चामुंडा माता महिला मंडळ यांच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की एकीकडे संसार, दुसरीकडे अभ्यासही करावा लागत होता. घराला घरपण देऊन नियमित अभ्यास, मनाची जिद्द चिकाटी ठेवून यश प्राप्त केले. याचे श्रेय तिने माझ्या सासू सासऱ्या व माझे पती यांनी देखील माझी काळजी घेतली आणि मला न्यायाधीश होण्यात त्यांचे मोठे योगदान असल्याचे देखील सौ पल्लवी जयेश बडगुजर हिने बोलताना सांगितले व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आवाहन केले आहे की ज्या पद्धतीने आई वडील कष्ट करून आपल्याला शिकवतात त्याची परतफेड म्हणून पण विविध स्पर्धा परीक्षा असून आईवडिलांचे ऋण फेडले पाहिजे असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी बडगुजर परिवार, मित्र परिवार, सर्व नातेवाईक मंडळींकडून व संपूर्ण बडगुजर समाजाच्या वतीने कौतुक होत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सगळ्यात पहिले मा प्रत्येक आईवडील शिक्षण करून देता मुला मुलींचं, पण माझ्या सासूबाई सासऱ्यांनी मिस्टरांनी माझ्या शिक्षणाची कदर केली, मला पुढे सपोर्ट केला आणि त्यामुळे मी आज इथं आहे. आणि मी म्हणते, असे सासूबाई, असे सासरे आणि असे मिस्टर ज्या मुलीला मिळाले त्या मुलीचं शिक्षण कधीही वाया जाणार नाही. आणि आज ज्या घरात अशी सासूबाई सासरे आणि हसबंड असतील त्या घरातली प्रत्येक मुलगी ही अधिकारी होणार म्हणजे होणारच. आणि प्रयत्नांती प्र परमेश्वर, कष्टाला फळ येतच, याचं हे जिवंत उदाहरण तुमच्यासमोर आहे. तर आज या चामुंडा माता महिला मंडळाच्या सर्व सदस्या, पदाधिकारी सर्वजण येऊन माझा सत्कार केला, गौरव केला, माझ्या यशाची कीर्तीची दखल घेतली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभारी आहे. माझं सिलेक्शन हे राज्यात अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आलं आहे आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग या पदावर मी आज नियुक्त होणार आहे. त्यांना हेच सांगेल की प्रत्येक आईवडील कष्ट करतात, त्यांच्या कष्टाची फक्त जाणीव ठेवून ते आपल्यासाठी जे कमवतात त्यातून आपण त्यांना एक अधिकारी घडवून दिला पाहिजे, एक चांगला व्यक्तिमत्व आपल्यातून घडलं पाहिजे, हेच मी सांगेल. आणि प्रयत्न हे सतत ठेवले पाहिजे. हे आज केलं उद्या केलं नाही याला अर्थ नाही आहे. निरंतर ध्यास, निरंतर चिकाटी, निरंतर अभ्यास यातूनच कोणतं तरी चांगलं व्यक्तिमत्व, अधिकारी व्यक्तिमत्व हे घडत असतं. तर विद्यार्थ्यांना मी हेच सांगेल.